माय मावल्या दादा माझ्या कीर्तनाला जमले, पाया पडून सांगते, मा साहेब जिजाबायानो मावळ्या हो, मुलगाच वंशाचा दिवा आहे असं कधी म्हणू नका. मुलगी सुद्धा पंती तरी मानारे. अरे मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, दोन्ही कुळाचा उद्धार करणारी मुलगी आहे. आणि जी मुलगी महाराज किती छान वागते हो, बापाच्या घरी तोपर्यंत बापाची इज्जत आणि नवऱ्याच्या घरी गेली का नवऱ्याची इज्जत, बेचाळीस कुळाचा उद्धार करणारी मुलगी आहे. आणि मुलगा जुना काळ आठवा जरा महाराज, मुलगी ती मुलगीच आणि बाप तो बापच. मी मेलो मुलांच्या विरोधात नाहीये, नीट तुम्ही कृतीमध्ये बघा. जुन्या काळात गवळ्यांच्या घरी दुधाला जावं लागायचं, घरोघरी दूध नव्हतं महाराज. जुन्या काळात माणसं पाहुणे घरी आले काही न सांगायचं, बाळू का गवळे काकाच्या घरी जा, मामाच्या घरी जा आणि दूध घेऊन ये बरं पाच दहा रुपयाचं. मग तो मुलगा तांब्या घ्यायचा, तो दोन रुपयाचा पाच रुपयाचा ठोकळा घ्यायचा आणि बैठक मधून तांब्याच्या बुडावर तो ठोकळा वाजीत निघायचा, असा टंग टंग टंग. का पाहुण्यांना कळलं पाहिजे का आमच्या बापाची एवढी लायकी खराब आहे, का आमच्या बापाच्या घरात दूध चहाला दूध नाहीये हे पोरग. आणि एखाद्या मुलाने विचारलं पाहुण्याने, बाळू कुठं चालला? काही नाही, आमच्या पप्पांच्या इथं घरात चहाला दूध नाही, दूध आणायला चाललो. हे पोरग इज्जत उधळीत. आणि तेच काम तुम्ही मुलीला सांगा, बायडे काय आई ए सोनी माय चिमणे आणि धर बाय तांब्या आणि धर पाच रुपये जा बरं गवळी काकाच्या घरून दूध घेऊन ये. आता ती मुलगी जायची ऍक्शन बघा, ती मुलगी होडणी खाली तो तांबा लपवणार आणि मुठीमध्ये तो रुपया दोन रुपये चार पाच रुपये लपून निघणार, बैठक मधून खाली मान घालून निघणार. पाहुण्याने विचारलं, बायडे कुठं चालली? काही नाही, आईचा एक निरोप आहे, शेजरणीकडे द्यायचा. ही मुलगी आणि हा मुलगा. महाराज कर्तृत्वानं मुलगी कधी बी बापाची इज्जत सांभाळीत असते. राणी रडायला लागली आणि काय सांगा महाराज, राणी रडायला लागली. निसर्गाच्या नियमानं राणीला पुन्हा महाराज दिवस गेले आणि ती जी गरोदर होती तिचं बाळापण झालं. आणि जी दाईनबाई सुईनबाई बाळतपणाला होती तिनं सांगितलं, राणी साहेब तुम्हाला पुन्हा मुलगीच झाली. धाय मोकळून रडायला लागली, मला मारणार आणि ह्या पुरीला मारणार, काय जगून फायदा आहे, मेलेलं बरं. पण राणी साहेबाच्या बाळतपणाला ती सुईन होती, तिनं सांगितलं, राणी साहेब ज्याची खावी पोळी त्याची वाजावी टाळी. ही मुलगी जर राजाला कळाली, राजाला तुम्हालाही मारीन आणि मला मारीन आणि ह्या लेकराला मारीन. मग राजान काय पाहिलं नाही, मीच एकटीन बाळात पण केलं, हिला घालू पोराचे कपडे आणि राजाला सांगू झाला पोरगा, जवळ लपत तोवर घेऊ जगून घेऊ जगून त्याला काय. आणि श्रीमंताची लेकरं काय लवकर वाड्याच्या बाहेर निघत नाही. ती होती पोरगी पण घातले पोराचे कपडे. राजाला आनंद झाला, पोरगा झाला पोरगा झाला. आत्ती अंबारीन ती पेडेल लाडून विचारूच नका. एकवीस वर्षाची पोरगी झाली पण कपडे पोराचे. राजा लढाईला गेला, पूर्वी असा नियम होता, राजा लढाईला गेला तिकडं जर लढाई जिंकला तर राणी घेऊन यायचा. पूर्वी पूर्वी हा कळलं तुम्हाला मला पुढं काय म्हणायचं. पूर्वी असं होतं, राजा लढायला गेला, तिकडं लढाई जिंकली तर पूर्वी तिकडून राणी घेऊन यायचा. आता येणार नुसती मुगडाळ सांगितली, तुम्ही तुरीची आणली तरी हे घराच्या बाहेर काढी ती तुम्हाला. योग्य का महाराज? इथं डाळ चुकली तर बाई जाऊ देईना नवऱ्याला महाराज. <clears throat> काय सांगावं महाराज, एकवीस वर्षाची पोरगी झाली आणि राजा लढायला गेला, तिकडं लढाई जिंकला आणि त्या राजवाड्यातला राजकुमार होता, त्यांना सांगितलं <clears throat> का महाराज आमचा एक राजकुमार आहे आणि आमची एक मुलगी आहे. अहो इतका आनंद वाटला या राजाला, म्हणे अहो आपलाही पोरगा एकवीस बावीस वर्षाचा आहे, तुमची पोरगी आमच्या पप्याला पिंट्याला द्या. या राजान तिकडं सुपारी फोडून आला. घरी आला, राणीला जेवताना सांगितलं, अगं त्या राजवाड्यातल्या राज माणसाची राजाची मुलगी खूप सुंदर आहे, मी जमून आलो. आई धाई मोकळून रडायला लागली. आई म्हणे बाई काय माझ्या मुलीचं नशीब फुटकंय, एक मुलगी आहे, मुलीशीच विवाह व्हावा. त्या मुलीला सांगितलं, बायडे, रात्रभर आई रडत होती. आई का रडते ग माय? बाळा तुलाही जगायचं होतं मलाही जगायचं होतं, तुला वाचायला गेले पण आज लय अवघड झालं. काय झालं आई? बाळा तू मुलगी आहे. हो आई मलाही माहिती आहे, पण तुला मुलाचे कपडे घातले आणि तुझ्या बापाला सांगितलंय मुलगा झाला. बाळा आज तू एकवीस वर्षाची झाली, तुझा बाप आज एका मुलीशी तुझं लग्न जमून आला. त्या मुलीच्या डोळ्याला धारा लागल्या. माऊली कोणत्या नशिबाचे भोग मी भोगते. आईला जीव घातलं, झोपी लावलं. रात्री निघली, भला मोठा दोर घेतला, घोड्यावर बसली, जंगलात गेली. त्या झाडाला दोर फास बांधला, त्याच्यात फास मुंडकं घालणार, फास घेणार आणि जीवदान करून टाकणार, आत्महत्या करणार. तेवढ्यात माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने हिनगुडी, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चार भावंड पंढरपूरला चालले होते. तुमच्यासारखे वारकरी दिंडीत होते, यांच्यासारखे गायक वादक त्या दिंडीत होते आणि भजन रंगात आलं. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. भजन रंगात आलं. पोरगी झाडावरून उतरली आणि पळतच गेली वहिनी मासाहेब, आणि गेली तशी माऊलीच्या पाया पडली. आता नीट ऐका, कपडे होते पोराचे पण होती पोरगी, माऊली सुद्धा कपड्यावर गेले. आता माणसं कपड्यावरच जातात ना, काही काही माणसं पा बाजारात जातात, बाजारात भली मोठी पिशी घेऊन जातात, नुसतं इचरित्या, टमाटे कसे दिले, वांगे कसे दिले, बटाटे कसे दिले, मिरच्या कशा दिल्या, कोबी कसा दिला, फ्लावर कशी गेली, घेत काहीच नाही, नुसतं हिंडतो. आणि जे बाजारातले असतात ना त्याच्या पिशीवरच जात आहे. त्या लोकांना काय वाटतं, पिशी जेवढी मोठी गिराईक तेवढं मोठं. अरे त्याचे रुपया नाही खिशात बाबा.
मला काय सांगायचं कळलं का तुम्हाला? ते माऊली बी कपड्यावरच गेले ना. माऊली म्हणले ज्या अर्थी पोराचे कपडे म्हणजे हे पोर पोरगाचे. माऊलीनं हात लावला असा खांद्याला त्या लेकराच्या, आता कपडे पोराचे होते, आणि माऊलीच्या तोंडातून वाक्य निघलं, फतेपूरच्या दादा मावळ्या हो, गजानन बाबांच्या भक्तांना ऐका. माऊलीनं असे खांदे धरले, माऊली काय म्हणले, उठ मुला. ती पोरगी अजून रडायला लागली. माऊली मी मुलगा नाही ना. माऊली म्हणले एक वेळेस देवाचे वाक्य खोटे होतील, पण आम्ही बोललेल्या संताचे वाक्य खोटे होणार नाही, तो मुलगाच आहे, तिचा देह पाल. इतकी ताकद जर महाराज त्या माऊली ज्ञानोबारायांची, म्हणजे करतुम शक्तीमध्ये महाराज काय केलं महाराज, देह पालटीला स्त्रीचा पुरुष उभा केला. करतुम करतुम अन्यथा करतुम. माऊलीच्या साध्या शक्त्या नाही तो. माऊली म्हणजे श्रीमंत, इतके श्रीमंत किती, जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ, जो येईल त्याला सुख देणारा पिंपळ. याच्यातलं लक्षार्थ घ्या, वाच्यार्थ घेऊ नका. लोकाला सांगायला गेलो का लोक टांगायला नेत्यात महाराज, इतके उरफटे लोक आहे, सांगायला गेलं का टांगायला नेत्यात. अहो आमच्या त्या राहुरी कृषी विद्यापीठाला माझं व्याख्यान होतं, त्यांनी मला विषय दिला झाडं. मी मग झाडावर लय बोलले, मला झाडं लावा झाडं जगवा. शेतकऱ्यांचे कंपल्सरी झाडं मित्र आहे. झाडामुळे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी होतं, ऑक्सिजनचं प्रमाण वाढलं जातं, जनावरांना महाराज चारा मिळतो, जमिनीची धूप कमी होते, हवेमध्ये गारवा निर्माण होतो, ढग अडवली जातात, पाऊस पडतो, जमिनीची धूप कमी होते, जाळणाला लाकूड मिळतं, जनावरांना चारा मिळतो. ज्यांनी कंपल्सरी बांधावरती झाडं लावले तर बांध कोराकुरीचा त्रास कमी होतो. कारण बांधावर झाडं असेल तर इकडला कोरता येत नाही, इकडल्याला कोरता येत नाही महाराज, कोराकुरीच कमी होते. म्हणून मी म्हणलं झाडं लावा झाडं जगा. एका म्हाताऱ्याला आपलं व्याख्यान इतकं पटलं, ते महाराज बँकेत गेलं, तीस हजाराचे झाडं झाडं लावली आणि तीन महिन्यानं परत माझ्या व्याख्यानाला आलं. मी म्हणलं झाडं लावा झाडं जगवा. ते म्हातारं म्हणे ग बईस, तो तीन महिन्यापूर्वी किर्तन ऐकलं, तीस हजाराचे झाडं लावले, पंचवीस हजार दंड झाला आणि दोन महिने यारवाड्याला खडी फुडीत होतो. म्हणलं झाडं कोणते लावले? म्हणे गांजाचे लावले. येड्या बाबळीचे लावलं, सुबाबळी का गांजाची लावत होती. असे उरफटे लोक आहेत हो. सांगायला गेलं का टांगायलाच नाही, ते सुईचं करीतच नाही हो. आता महाराज माझा ते चार पाच दिवसापूर्वी किर्तन होतं, मी नाव नाही सांगणार कारण आपले लय लांब लांब येल पांगेले जाशाल बाई आग लावायला त्या गावाला, आणि तुम्ही नाही गेले ते गायक वादक लय हिंडा ते भाऊ कुठं बी आग लावून महाराज. खरंच महाराज खरोखर प्रसंग घडला मला. मी असे माझे विनोद आहे ना महाराज रिअल घडलेले आहेत महाराज माझ्या आयुष्यात. ते किर्तन संपलं नाही, एक मथुरा आलं बाई माझ्याकडं, तोंडात दात नाही पाय नाही काठी टेकीत आलं. मथुरा लय डेंजर हो. आणि ते मथुरा बाबा म्हणताय शीतल
आहे शीतल,
मी तो मागच वळून पाहिलं बाय, मला कोण दिसत आहे. आलो न पार काठी टिकीट.
बाई शीतल चांगलं बोलती बाया. हा
म्हणलं बरं बरं.
बाई शीतल, हा मला बी तो हाताना माळ घालायची.
म्हणलं वय किती आहे? म्हणे पंच्याऐंशी. म्हणलं तोंडात दात आहे का? म्हणे अजिबात नाही. म्हणलं डोळ्याना दिसतच नाही. अहो तोंडात दात नाही, डोळ्यानं दिसना. आणि सगळे सभासद कारखान्याचा राजीनामा देऊन निघून गेले दात तोंडातले. म्हणलं बाबा ऐंशी पंच्याऐंशी वर्ष वय झालं, तुमच्या गावात सप्तेच होत नाही.
पन्नास वर्ष झाले आमच्या गावात सप्ताह होतो. दहा बारा महाराज लोक मेले पण मी माळ नाही घातली.
म्हणलं मग बाबा मग हातानंच आज माळ घालायचं कस काय सुधारलं?
बाई शीतल आता का मला चावत का? बाई शीतल आता मला चावत नाही, पोरं घरी आणि नाही.
आते आता बरी गंमत आहे. म्हणजे पोरं घरी आणत नाही म्हणून तुम्ही माळ घालते का, चावत नाही म्हणून माळ घालते? हे असे उरफटी धंदे येतो. मला पाया पडून सांगते, कुटीची प्रॉपर्टी कमा, दागिने घाला मी म्हणत नाही, पण जे आय वाचले नाही, जेवढे आपल्याला सुंदर आहे तेवढे घाला. पण खरा दागिना जर बाईचा असेल, माय माऊलीचा खरा दागिना असेल, तिच्या दारात खेळणारे तिचे मुलं आणि तिच्या ग-, महाराज कपाळाला असणार कुकू हे तिचा खरा दागिना आहे महाराज. बस एवढाच दागिना खरा आहे. आणि पवित्र तुळशीची गळ्यात माळ पाहिजे. मी म्हणत नाही, महाराजांनी सांगितलं तुळशी माळ ग
गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा,
नाही गण लावायचा लावू नका, पण ज्यांनी गण लावला, ज्यांनी माळा घातल्या त्यांचे गंध पुसू नका, आणि ज्यांनी माळा घातल्या त्यांच्या काढू नका.